व्हॉट्सअप, टेलिग्राम, स्नॅपचॅट वापरताय? केंद्र सरकारने लागू केले नवे नियम, नियम मोडल्यावर थेट कारवाई होणार. मंडळी, सध्या व्हॉट्सअप, सिग्नल, टेलिग्राम, स्नॅपचॅट यासारख्या कम्युनिकेशन ॲपची सध्या प्रचंड लोकप्रियता आहे. सर्रास वापर केला जातो. दरम्यान आता केंद्र सरकारने मोठा निर्णय घेत व्हॉट्सअप, सिग्नल, टेलिग्राम, स्नॅपचॅट यासारख्या ॲप आधारित कम्युनिकेशन ॲप्सना सिम लिंक करणे अनिवार्य करण्याचे निर्देश दिले आहेत. यानुसार वापरकर्त्यांच्या डिव्हाइसमध्ये नोंदणीकृत सिम सक्रिय असेल तेव्हाच ॲप काम करेल, अन्यथा ॲप तात्काळ बंद होणार आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात सायबर फसवणुकीला आळा बसेल असे सरकारने म्हटले आहे. नवीन नियमानुसार व्हॉट्सअप, सिग्नल, टेलिग्राम, शेअरचॅट, जिओ चॅट, स्नॅपचॅट यासारख्या ॲप्सना सतत तपासावे लागेल की नोंदणीकृत नंबरचे सिम फोनमध्ये आहे का. सिम नसल्यास ॲप थेट बंद करणे बंधनकारक आहे. व्हॉट्सअप वेब, टेलिग्राम वेब यासारख्या वेब सेवांना प्रत्येक सहा तासांनी स्वयंसंचालित लॉग आउट करावे लागेल. त्यामुळे वापरकर्त्यांना पुन्हा पुन्हा स्वतःची ओळख पडताळावी लागणार आहे. दरम्यान जो नवीन निर्देशांचे पालन करणार नाही त्याच्यावर ॲप बेस्ड सेवांवर दूरसंचार अधिनियम दोन हजार तेवीस, टेलिकॉम सायबर सिक्युरिटी नियम तसेच इतर कायद्यांनुसार कारवाई केली जाणार आहे.